श्री स्वामी समर्थ. ganpatibappamorya, Mangalmurti Morya. बाप्पाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. हिंदू पंचांगानुसार दरवर्षी माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला ganeshjayanti साजरी केली जाते. हिंदू धर्म मान्यतेनुसार कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात गणपतीच्या आशीर्वादाने केली जाते. म्हणूनच भगवान गणेशाला प्रथम पूजनीय स्थान आहे. माघ महिन्यातील ganeshjayanti माघ विनायक चतुर्थी किंवा तिलकुंद चतुर्थी म्हणून देखील ओळखली जाते. आता या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. पण या दिवशी जर आपल्याकडून काही चुका झाल्या तर त्याचे दुष्परिणाम देखील आपल्याला भोगावे लागतात. भरपूर वेळा आपल्याला काही गोष्टी या माहीत नसतात आणि आपल्याकडून या छोट्या छोट्या चुका होऊन जातात. अगदी आपण जाणून बुजून चुका करत नाही, पण आपण चुका केल्यामुळे आपण जी काही पूजा केली, सेवा केली तर त्याचे देखील फळ हे आपल्याला मिळत नाही. मग आपण म्हणतो, मी पूजा केली, सेवा केली तरी पण मला त्याचे फळ का मिळाले नाही, मला उलट त्याचे दुष्परिणामच हे भोगावे लागले. तर या दिवशी कोणत्या चुका करू नये, तसेच या दिवशी कोणती कामे करावे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही आर्थिक टंचाई चालू आहे ती आर्थिक टंचाई दूर होईल, घरातील दुःख, दारिद्र्य, गरिबी संपेल. आता प्रत्येकालाच वाटते की आपल्या घरामध्ये देखील पैसा असावा, पण पैसा पाहिजे आपल्याकडे तसा येत नाही किंवा पैसा आला तर तो स्थिर राहत नाही. तर या दिवशी कोणते उपाय करावे तसेच कोणत्या चुका टाळाव्या याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. गणपती बाप्पाचा आशीर्वाद सर्वांना मिळावा असे वाटत असेल तर कमेंटमध्ये ganpatibappamorya किंवा श्री गणेशाय नमः लिहायला विसरू नका. आता या गणेश जयंतीच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठला तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो त्या सेवेचे आपल्याला अगणित फळ हे बघायला मिळते. आता या दिवशी आपण पहिली चूक करायची नाही, ते म्हणजे काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे नाही. अगदी लहान मुलांना देखील या दिवशी आपण काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करू नये. आणि विशेष म्हणजे आपण अगदी काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करून तसेच काळ्या रंगाचे आसन अगदी पूजा करताना आपण खाली घेतले बसण्यासाठी आणि त्यानंतर जर आपण पूजा सेवा केली तर ती पूजा देखील सफल ठरत नाही. त्यामुळे या दिवशी पिवळ्या रंगाचे, लाल रंगाचे किंवा हिरव्या रंगाचे वस्त्र तुम्ही परिधान करू शकता. आता या माघी गणेश जयंतीच्या दिवशी आपण भगवान श्री गणेशांना अभिषेक करायचा आहे. अगोदर शुद्ध जलाने अभिषेक करावा, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करावा. विशेषतः तुमच्या घरामधील जर मुलं ही सेवा करण्यासाठी तयार असतील तर त्यांनाच ही सेवा करायला लावावी. यामुळे बाप्पाचा आशीर्वाद हा मुलांना मिळत असतो. मुलांची अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये प्रगतीही होत असते. तर अभिषेक करत असताना आपण ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे. अभिषेक करून झाल्यानंतर त्यातील थोडंसं तीर्थ आपण ग्रहण करायचं आहे, आपल्या मुलांना देखील ग्रहण करायला द्यायचं आहे. त्यानंतर बाप्पाची मूर्ती स्वच्छ पुसायची आहे, बाप्पांना चंदन लावायचं आहे, अष्टगंध लावायचा आहे.
तसेच या दिवशी आपण बाप्पांना 21 दुर्वाची जोडी अर्पण करायची आहे. जास्वंदीचं फूल, गूळ खोबऱ्याचा नैवेद्य, मोदक, जेवढ्या वस्तू आपल्याला अर्पण करणे शक्य होईल तर तेवढ्या वस्तू तुम्ही बाप्पांना या दिवशी आवर्जून अर्पण करायच्याच आहे. या दिवशी एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की बाप्पांना तुळस ही चुकूनही अर्पण करायची नाही, कारण की भगवान गणेशांना तुळस ही अर्पण केली जात नाही. तसेच बाप्पांना आपण नैवेद्य देखील अर्पण करत असतो. आता नैवेद्य अर्पण करत असताना आपण एक चूक करायची नाही, ती म्हणजे आपण नैवेद्य अर्पण केला तर तो लगेच उचलून घ्यायचा नाही किंवा तिखट मसालेदार आपण पदार्थ बनवायचा नाही. तो नैवेद्य बाप्पाला चुकूनही दाखवायचा नाही. तसेच आपण तेल वापरण्याऐवजी या दिवशी शुद्ध तुपाचा वापर हा नक्की करायचा आहे. तसेच शक्यतो तरी तेलकट पदार्थ देखील आपण बाप्पांना अर्पण करू नये. मग तुम्ही गोड पदार्थ बनवू शकता किंवा मोदक बनवले तरी पण चालेल आणि काही शक्य नसेल तर गूळ खोबऱ्याचा नैवेद्य देखील दाखवू शकता. आता कोणताही नैवेद्य बनवला असेल तर तो नैवेद्य आपण पहिल्यांदा बाप्पासमोर थोडा वेळ ठेवायचा आहे आणि थोड्या वेळानंतर आरती झाल्यानंतर मग आपण हा ग्रहण करायचा आहे. आता आपल्या इथे आसपास शेजारी मुले असतात आणि ते देखील आपल्या इथे आरतीला येत असतात, तर अशा मुलांनी जर नैवेद्य मागितला किंवा अगदी त्यांनी मोदक मागितले तर तुम्ही त्यांना ते द्यायचे आहे, कारण की लहान मुले ही देवाघरची फुले असतात आणि ते देखील गणपती बाप्पाचंच रूप आहे. त्यामुळे त्यांना तुम्ही नक्की प्रसाद द्या. अगदी शेजारी लहान मुले असतील तर त्यांना आवर्जून या दिवशी घरी बोलवा व त्यांना जर तुम्ही प्रसाद दिला तर तो प्रसाद बाप्पापर्यंत पोहोचतो अशी मान्यता आहे. तसेच या दिवशी बाप्पाला आपण शमीपत्र अर्पण करायचं आहे. आता आपल्या इथे जिथे पण जवळपास शमीचं झाड असेल तिथे आपल्याला जायचं आहे. शक्यतो मंदिराच्या बाहेर आपल्याला शमीचं झाड बघायला मिळतं किंवा एखाद्या रस्त्याच्या कडेला कुठेही शमीचं झाड असो तर तिथे आपण जायचं आहे. एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. आता या पाण्यामध्ये आपण 2 थेंब गंगाजल टाकायचं आहे, तसेच थोडंसं कच्चं दूध टाकायचं आहे आणि हे पाणी आपण शमीच्या झाडाला अर्पण करायचं आहे. तिथे आपण एक दिवा देखील प्रज्वलित करायचा आहे. मग तुम्ही मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करू शकता. मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करणे शक्य नसेल तर तिळाच्या तेलाचा किंवा शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित केला तरी पण चालेल. असे म्हटले जाते की प्रत्येक वनस्पतीचे स्वतःचे विशेष महत्त्व असते. प्रत्येक वनस्पतीमध्ये स्वतःची एक विशेष गुणवत्ता असते. काही वनस्पती सौंदर्य वाढवतात तर काही रंग, सुगंध, फळे आणि फुले यांचे विविध प्रकार सादर करतात. पण काही वनस्पती पूजेसाठीही खास असतात. यापैकी एक म्हणजे शमी वृक्ष. शनीशी संबंधित या वनस्पतीचे नाव शमी आहे. शमी वनस्पती जीवनातील सर्व वेदना आणि त्रास दूर करण्याचे काम करते. या वनस्पतीची रोज पूजा करणे देखील खूप शुभ मानले जाते. पुराणानुसार भगवान श्रीराम यांनी लंकेवर हल्ला करण्यापूर्वी या विशिष्ट वनस्पतीची पूजा केली होती. एवढेच नाही तर पांडवांनी वनवासात असताना त्यांची अस्त्र शस्त्र या झाडावर लपवून ठेवली होती. म्हणूनच ही वनस्पती सर्वात शक्तिशाली मानली जाते. आता या शमीच्या झाडाखाली शनिवारी दिवा प्रज्वलित करणे देखील खूप शुभ मानले जाते. तसेच आपण जर मुख्य दरवाजाच्या बाहेरच्या साईडने शमीचं झाड लावलं तर आपल्याला कधीही कोर्ट कचेरीचा सामना करावा लागत नाही. तसेच शमीच्या झाडाचं दर्शन घेऊन आपण कोणत्याही कामासाठी जर बाहेर केला तर ते काम आपलं पूर्णपणे पार पडत असतं.
आता शमीच्या झाडाला आपण पाणी अर्पण केल्यानंतर तिथे दिवा प्रज्वलित केल्यानंतर शमीच्या झाडाला आपण 11 प्रदक्षिणा करायची आहे. प्रदक्षिणा करत असताना आपण ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे किंवा तुम्ही ओम नमः शिवाय हा मंत्र देखील म्हणू शकता. त्यानंतर शमीच्या झाडाला स्पर्श करून आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती शमीच्या झाडाजवळ व्यक्त करायची आहे. मग कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो. त्यानंतर शमीच्या झाडाचा आपण एक पान तोडायचं आहे. आता हे पान घरी आणायचं आहे. घरी आणल्यानंतर आपण बाप्पाला हे पान अर्पण करायचं आहे. अगोदर पान आपण आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे. ओम गण गणपतये नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. गणपती अथर्वशीर्ष देखील एक वेळा पठण करायचं आहे. अगदी तुम्हाला म्हणणे शक्य होत नसेल तर मोबाईलवरती लावून दिलं तरी पण चालेल, श्रवण केलं तरी पण चालेल, पण आपल्याला या दिवशी या दोन सेवा करायच्याच आहे. आता सेवा करून झाल्यानंतर आपण जी शमीच्या झाडाजवळ आपली इच्छा व्यक्त केली होती तीच इच्छा आता आपल्याला गणपती बाप्पाजवळ देखील व्यक्त करायची आहे आणि हे शमीचं पान आपण बाप्पाला अर्पण करायचं आहे. यामुळे आपली कितीही कठीणातली कठीण इच्छा असो तर ती लवकरात लवकर पूर्ण होते. आता जर तुम्हाला हा उपाय मंदिरात जाऊन करणे शक्य असेल तर आवर्जून मंदिरामध्ये जाऊन हा उपाय करा, कारण की मंदिरामध्ये आपण कोणतीही सेवा करू तर ती सेवा नक्कीच फलदायी ठरत असते, कारण की तेथील वातावरणामध्ये देखील सकारात्मकता असते आणि तिथे जास्त प्रमाणामध्ये पूजा सेवा केल्या जातात. त्या तुलनेत आपल्या घरी आपण तेवढ्या पूजा व सेवा करत नाही. त्यामुळे आपल्याला मंदिरामध्ये शक्य असेल तर मंदिरामध्ये तुम्ही हा उपाय केला तरी पण चालेल. आता यानंतर आपल्याला या दिवशी एक चूक करायची नाही, ते म्हणजे आपण चंद्राचं दर्शन घ्यायचं नाही. आता तसे आपण संकष्ट चतुर्थी असेल तर आपण चंद्राचं दर्शन घेत असतो आणि मगच उपवास सोडत असतो, पण या माघी गणेश जयंतीच्या दिवशी चुकूनही आपण चंद्राचं दर्शन घ्यायचं नाही. जर आपण चुकून चंद्राकडे बघितलं तर आपण माफी मागायची आहे. पण आपण या दिवशी अगदी लहान मुले असतील किंवा घरातील दुसरे व्यक्ती असतील त्यांना देखील ही गोष्ट सांगून ठेवायची आहे. या दिवशी आपल्याला बाप्पाची जेवढी सेवा करता येईल तेवढी सेवा करायची आहे. तसेच या दिवशी दूध असेल, दही असेल तर हे संध्याकाळच्या वेळी कुणालाही द्यायचं नाही. आपण जर हे कुणाला दिले तर आपल्या घरामध्ये धनहानी होण्याची दाट शक्यता असते. तसेच आपल्या घरामध्ये अशा काही वस्तू असतात की त्या माता लक्ष्मी स्वरूप असतात. मग तांदूळ असेल, मीठ असेल, साखर असेल, जर आपण या वस्तू जर कुणाला दिल्या तर आपल्या घरामधील माता लक्ष्मी ही निघून जात असते व आपल्या घरामध्ये अलक्ष्मीचा वास होत असतो. त्यामुळे या दिवशी आपण या वस्तू देखील कुणालाही द्यायच्या नाही. उलट या वस्तू संपण्याच्या अगोदर आपण आपल्या घरामध्ये आणून ठेवल्या तर आपल्या घरामध्ये कधीही अन्नधान्याची कमतरता ही भासत नाही व माता लक्ष्मी देखील आपल्या घरामध्ये स्थिर स्वरूपामध्ये राहत असते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये ganpatibappamorya लिहायला विसरू नका. धन्यवाद.